नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी साक्षी गजानन काळे, इयत्ता नववीत शिकत असून मी PM Shri जिल्हा परिषद प्रशाला एरंडेश्वर या शाळेत शिकत आहे. माझा विषय हुंडा ही एक कुप्रथा. मित्रांनो, हुंडा या प्रथेने वेड लावले या जगाला, कित्येक मुलींच्या वेड लावले या जगाला. कित्येक महिलांनी या प्रथेमुळे आपले जीवन संपवले. कित्येक महिलांच्या वडिलांनी आपले जीवन संपवले आणि कित्येक कुटुंबही उद्ध्वस्त झाले. तरीही या प्रथेला मान सन्मान समजला जातो, मान सन्मान समजला जातो. म्हणून मी या विषयावर दोन दोन ओळी मांडतीये, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे. समाजाच्या चालीरीतीपायी मानवतेला नतमस्तक व्हायचे असते का? समाजाच्या चालीरीतीपायी मानवतेला नतमस्तक व्हायचे असते का? मुलीने राणी होण्यासाठी बापाने भिकारी व्हायचे असते का? मुलीने राणी होण्यासाठी बापाने भिकारी व्हायचे असते का? स्वतःला अभिमानाने शिवरायांचे मावळे समजणारी आजकालची तरुण पिढी, स्वतःला अभिमानाने शिवरायांचे मावळे समजणारी आजकालची तरुण पिढी आपल्या राजाचा मनापासून इतिहास वाचते का? आपल्या राजाचा मनापासून इतिहास वाचते का? काही पैशांसाठी जिजाऊंना संपवणे तुम्हाला तरी पटते का? काही पैशांसाठी जिजाऊंना संपवणे तुम्हाला तरी पटते का? कर्जामुळे फाशीवर गेलेल्या शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर मेणबत्त्या घेऊन येणाऱ्यांनो, कर्जामुळे फाशीवर लटकलेल्या शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर मेणबत्त्या घेऊन येणाऱ्यांनो, तुम्हाला त्या शेतकऱ्यामध्ये बापाचे काळीज दिसते का? तुम्हाला त्या शेतकऱ्यामध्ये बापाचे काळीज दिसते का? मुलीने राणी होण्यासाठी बापाने भिकारी व्हायचे असते का? मुलीने राणी होण्यासाठी बापाने भिकारी व्हायचे असते का? आजकालची धन्यवाद.